Khamgaon शहरातील GhatpuriNaka परिसरात मागील 8 ते 9 महिन्यांपासून नालीच्या बांधकामाचे काम सुरू आहे आणि हे काम वारंवार प्रलंबित राहत असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कारण योग्य नियोजनाच्या अभावामुळे नालीचे बांधकाम अर्धवट अवस्थेत थांबले आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दूषित पाणी साचले आहे. या साचलेल्या पाण्यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली असून नागरिकांना देखील आरोग्यविषयक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांना याचा अधिक त्रास सहन करावा लागत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. दरम्यान रात्रीच्या वेळी अंधारात उघडी नाली आणि खोदलेला रस्ता यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. नागरिकांनी नगर परिषदेकडे अनेकदा लेखी व तोंडी तक्रारी करूनही अद्याप कोणताही ठोस प्रतिसाद मिळालेला नाही, असाही आरोप स्थानिकांनी केलेला आहे.
मागील 8 ते 9 महिन्यापासून नालीचं काम चालू असताना काही वेळा त्यांनी प्रलंबित ठेवत आहेत. कोणत्याही प्रकारचेही नियोजन नाही, कोणत्याही प्रकारचं त्यांचं नियमाचे काही वेळपत्रक नाही आहे. एक दिवस येतात, 3-4 वेळा, 3 ते 4 आठवड्यामध्ये एकदा काम करतात, पेंडिंग करतात. स्थानिक लोकांना त्रास होत आहे. दुर्गंधाचा मोठ्या प्रमाणात इथं होत आहे. पाण्याच्या साचल्यामुळे दूषित वातावरण तयार होत आहे. शरीराला हानी होत आहे. येणारे कस्टमरला त्याचा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. नगर परिषदकडे वारंवार आम्ही तक्रार केल्या आहे, त्यांनाही कोणत्याही प्रकारचं सहकार्य मिळत नाही.
लेखी स्वरूपात.
आणि स्थानिक लोकांना नगरसेवक असो किंवा स्थानिक प्रतिनिधी आहेत, हे कोणत्याही प्रकारचं सहकार्य दर्शवत नाहीत. वारंवार या प्रसंगाला आम्हाला सामोरं जात आहे. इथला अपघात आधी अपघात झालेला आहे, त्याच्यानंतरही अपघात होण्याचे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. इथं आधी एक अपघात झालेला आहे. रात्रीच्या वेळेस एवढं मोठा अपघात सारखं प्रसंग उपलब्ध करून दिलेला आहे की जेणेकरून एखादा अपघात होऊ शकतो मोठ्या प्रमाणात आणि व्यवसायांना खूप
बोला.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरीही प्रशासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने यांना योग्य ते मार्गदर्शन करावे व आम्हाला होणाऱ्या प्रसंगाचा सामना लवकरात लवकर.
काल इथं एक दुकानामध्ये ग्राहक आले होते, त्यांच्यासोबत एक लहान मुलगा होता. इथं या काठावर उभा राहून तो याच्यामध्ये दगड फेकत होता. तर तो थोड्यानं वाचला काल, म्हणजे पडता पडता त्याला म्हणजे शेवटच्या क्षणाला धरल्या गेलं म्हणून त्याचा जीव वाचला, नाही तर तो या एवढ्या मोठ्या समजा 7-8 फूट खोल गड्ड्यामध्ये तो पडून कदाचित दिसला पण नसता. लवकर वेळेवर वाचवलं म्हणून ठीक आहे, पण याच्यामध्ये कसं आहे, लोकांना याचा त्रास होत आहे. म्हणजे गड्डा खोदून ठेवला एक बघा, 8 दिवस झाले कुणी यायला तयार नाही आहे. त्याच्या आधी एक दिवस रात्री इथं एक समोरच्या नालीमध्ये एक जण मृत्युमुखी पडलेला होता. सकाळी पाहिलं त्याचा मृतदेह त्या नालीमधून वर काढण्यात आला. रविवारी बाजार भरतो, त्या बाजारामध्ये बरीचशी गर्दी होते. त्या गर्दीच्या याच्यामध्ये पण हे नालीचं काम कुठून अर्धा मलबा रस्त्यावर टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आधीच रस्ता लहान, त्याच्यामध्ये आणखी रस्ता अरुंद झालेला आहे. वाहतुकीची कोंडी होत आहे. त्याकरता हे लवकरात लवकर याची उपाययोजना करून हे काम त्वरित पूर्णत्वास न्यावे.
नागरिकांचा सवाल आहे की एखादा गंभीर अपघात घडल्यास याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळेच प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून नालीचे बांधकाम पूर्ण करावे, परिसराची स्वच्छता करावी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी योग्य उपाययोजना कराव्यात. नागरिकांनी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे की प्रशासनाने जलद यावर मार्ग काढावा.